दोन नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद, तीस वर्षांपूर्वी Ayodhya मध्ये लाखो कारसेवक आले होते. त्या सर्वांचं एकच लक्ष होतं, बाबरी मशिदीवर भगवा फडकवायचा आणि तिथे राम मंदिराची पायाभरणी उभा करायची. हेच लक्ष घेऊन कोलकात्यामधून दोन भावंडे आले होते. दोनशे किलोमीटर पायी चालत Ayodhya मध्ये ते दोघे पोचले होते. जेव्हा कारसेवक बाबरी मशिदीकडे निघालेले तेव्हा हे दोघे सर्वात पुढे होते. कारसेवकांनी तीस हजार पोलिसांना ढकलून बाबरी मशिदीच्या आत एंट्री केली. तेव्हा बाबरी मशिदीच्या वर सर्वात पहिले पोचणारे हे दोघेच होते आणि सर्वात पहिल्यांदा या दोघांनी बाबरी मशिदीवर भगवा फडकवला होता. पण जेव्हा कारसेवकांवर गोळ्या झाडण्यात आल्या तेव्हा रामाच्या नावाने अंगावर गोळ्या खाणारे हे दोघेच होते. कोलकात्यावरून आलेले वीस आणि बावीस वर्षाचे कोठारी बंधू, ज्यांनी रामाच्या नावावर पहिली गोळी खाल्ली. नमस्कार, मी करण शिंदे, Guidekaran या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज Ayodhya मध्ये जे राम मंदिर बनलेले आहे हे काही वीस तीस वर्षांच्या आंदोलनातून बनलेले नाही, तर तब्बल पाचशे वर्षांची संघर्ष यात्रा याच्या मागे आहे. जेव्हा सन पंधराशे अठ्ठावीस मध्ये एका सुफी मुसा आशिकांच्या सांगण्यावरून त्यावेळचा मुघल बादशाह बाबरने Ayodhya मध्ये आपली फौज पाठवली. सेनापती मीर बाकीकडून रामजन्मस्थानमध्ये असलेले मंदिर तोडून त्याच्यावर BabriMasjid बनवली. त्याच्यापासूनच रामजन्मभूमीचे आंदोलन सुरू झाले. पण देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदाच एकोणीसशे एकोणपन्नासला या आंदोलनात पुन्हा काही घटना घडल्या. एकोणीसशे त्र्याऐंशीला राष्ट्रीय स्तरावर हे आंदोलन सुरू झालं. आंदोलनाची चर्चा संपूर्ण भारतासह कोलकात्यापर्यंत पोहोचली. कोलकातामधील बडा बाजार या परिसरात राहणारे तेवीस वर्षांचे रामकुमार कोठारी आणि वीस वर्षांचे शरद कोठारी या दोघांची सुद्धा या रामजन्मभूमी आंदोलनात सहभागी होण्याची खूप इच्छा होती. हे दोन्ही भावंडे आर एस एसचे दुसरे संघटन मानल्या जाणाऱ्या बजरंग दलाचे सदस्य होते आणि दररोज शाखेला जात होते. जेव्हा एकोणीसशे नव्वदला Ayodhya मध्ये कारसेवाची वेळ आली तेव्हा या भावंडांनी आपल्या बहिणीच्या लग्नाची चालू असलेली तयारी सोडून Ayodhya ला ते रवाना झाले. दोनशे किलोमीटर पायी चालून ते तीस ऑक्टोबरच्या सकाळी Ayodhya मध्ये पोहोचले. बाबरी मशिदीच्या सुरक्षेसाठी तीस हजार जवानांना तैनात केले होते. कारसेवकांच्या जमावाला यांनी मागे ढकलले. कोठारी बंधू बाबरी मशिदीमध्ये सर्वात पहिल्यांदा पोहोचले आणि पळत जाऊन बाबरी मशिदीच्या वर चढले. सोबत असलेला भगवा झेंडा त्यांनी बाबरी मशिदीवरून सर्वात पहिल्यांदा फडकवला. याच कारणाने शरद आणि रामकुमार RamMandir आंदोलनाचे मोठे चेहरे बनले. संपूर्ण Ayodhya मध्ये या दोघांची चर्चा सुरू झाली. युद्ध में Ayodhya या पुस्तकामध्ये असं म्हटलंय, दोन नोव्हेंबरला विनय कटियारच्या नेतृत्वामध्ये हे दोन्ही भाऊ दिगंबर आखाड्यापासून हनुमानगडीकडे निघालेले. तेव्हा पोलिसांनी गोळीबार सुरू केला. हे दोन्ही भाऊ फायरिंगपासून वाचून एका घरात लपले. तेव्हा सी आर पी एफचा एक जवान शरदला घरातून बाहेर ओढतो, त्याला रस्त्यावर बसवतो आणि त्याच्या डोक्यावर गोळी मारतो. लहान भावाला गोळी मारल्याने रामकुमार पोलिसांवर हल्ला करतो आणि त्याला सुद्धा पोलीस गोळी मारतात. दोन्ही कोठारी बंधू तिथे मरण पावतात.
त्या दोघांच्या मृत्यूची गोष्ट संपूर्ण Ayodhya मध्ये पोचते. एका दिवसानंतर चार नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला सरयू तटावर या दोघांचे अंतिम संस्कार केले जातात. त्यांच्या अंतिम संस्कारा दिवशी हजारो लोक उपस्थित होते. चारी बाजूला भगवा झेंडा घेऊन कारसेवक होते आणि कोठारी भाई अमर रहे या घोषणा दिल्या जात होत्या. रामाच्या नावावर गोळी खाणाऱ्या कोठारी बंधूंना अजूनही Ayodhya मध्ये आठवणीत आणले जाते. त्यांच्या स्मरणार्थ Ayodhya मध्ये स्मारक सुद्धा बनवले जात आहे. राम मंदिराच्या पाचशे वर्षांच्या इतिहासात असे अनेक जण आहेत ज्यांनी भगवान रामासाठी आपला जीव गमावलाय. यात सर्व शौर्य आणि पराक्रमाचं फळ बावीस जानेवारीला आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.